नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुमच्याशी संवाद साधताना विशेष असा आनंद होत आहे, कारण आपण 50,000 सबस्क्रायबरचा टप्पा आपण कालच पूर्ण केलेला आहे आणि हे सर्व तुमच्या प्रेमामुळे शक्य झालेलं आहे. पण अजून एक महत्त्वाची गुड न्यूज अशी की आपण इंस्टाग्रामवरही 1 लाख फॉलोअरचा टप्पा कालच पूर्ण केलेला आहे आणि हे दोन्ही माइलस्टोन एकाच दिवशी पूर्ण केलं, हे सर्व तुमच्या अपार प्रेमामुळे शक्य झालेलं आहे. तर हे दोन्ही टप्पे पूर्ण करीत असताना मागे वळून पाहताना मागील 1-1.5 वर्षाचा अनुभव बघता चांगले वाईट बरेच अनुभव आले. पण सुरुवात करताना जी मला भीती होती की आपण अशा प्रकारे करू शकतो का, लोक आपल्याला जुळतील का, तर अपार प्रेम शेतकरी बांधवांनी दिलं, त्याबद्दल सर्वांचे खूप खूप आभार. आणि आता जसजसं बाजारभावाच्या चौकटीतून, मार्केटच्या चौकटीतून बाहेर पडून वेगवेगळ्या विषयावर आपण नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन सिरीज देणार आहोत, तर त्यालाही चांगला प्रतिसाद मिळतोय, त्याबद्दलही सर्वांचे आभार. मित्रांनो, मीही एक शेतकरीच आहे आणि हे बघा, माझाच इकडे पाठीमागे कोथिंबिरीचा प्लॉट आहे, इथेही कोथिंबीरच आहे, पुढे टमाट्याचे प्लॉट आहेत. तर शेती सांभाळून आपण जी करतोय, तुमचं जे प्रेम मिळतं तर मला समाधान मिळतं हे सर्व केल्याचं. तर धन्यवाद सर्वांचे, असंच प्रेम देत राहा आणि मीही तुम्हाला मार्केट आणि इतर ज्या फळबागाचे लागवडी नियोजन याबद्दल जे माहिती घेऊन येत आहे त्याबद्दल पूर्ण पूर्ण इमानदारीने प्रामाणिकपणे कार्य करण्याची ग्वाही देतो. पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. असंच प्रेम देत राहा, कारण शेतकरी हाच माझा महत्त्वाचा विषय आहे आणि शेतकऱ्याप्रतीच प्रामाणिक हे पहिल्यापासून शेवटपर्यंत असणार आहे. धन्यवाद.